शहादा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंच्याहत्तराव्या स्थापना दिनानिमित्त सुमारे वीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन, लोकार्पण आणि भव्य शेतकरी मेळावा बाजार समितीच्या प्रांगणात संपन्न झाला. यावेळी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राम भदाणे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष एन डी पाटील, शहाद्याचे माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, उपसभापती भानुदास पाटील, संचालक मंडळ शेख जहीर शेख मुशीर, माजी नगरसेवक रवींद्र जमादार, नंदुरबार जिल्हा केळी व पपई बागायतदार संस्थेचे अध्यक्ष बुधाभाई पाटील, उपाध्यक्ष राहुल सणेर, सचिव हरी पाटील, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुवर्णसिंग गिरासे, धडगाव बाजार समितीचे सभापती जामसिंग पराडखे, विभागीय पणन अधिकारी एस वाय पुरी, सहाय्यक निबंधक गिरीश महाले, सेवानिवृत्त कृषी संचालक कैलास मोते, बाजार समितीचे सचिव हेमंत चौधरी आदींसह विविध संस्थांचे, पक्षाचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बाजार समितीतील दोन कोटी एकोणावीस लाख रुपयांचे काँक्रिटीकरण लोकार्पण, दोन कोटी एक्कावन्न लाखांचे पार्किंग शेड लोकार्पण, दोन कोटी सतरा लाख रुपयांचे बावीस व्यावसायिक दुकानांचे भूमिपूजन, चार कोटी चोवीस रुपयांचे एकवीस गोदाम बांधकामांचे भूमिपूजन, छप्पन्न लाखांचे प्रवेशद्वार बांधकाम भूमिपूजन, सात कोटी बहात्तर लाख रुपयांचे अंतर्गत रस्ता व ऑक्शन प्लॅटफॉर्म बांधणे, पन्नास लाखांचे विद्युतीकरण, पन्नास लाखांचे बागायतदार भवन असा एकूण वीस कोटी पन्नास लाख रुपयांचे विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
ची जी मॅग्नेटची योजना आहे, ती मॅग्नेटच्या योजनेच्या माध्यमातून वनश्री फार्मर प्रोड्युसर कंपनी शहादा हिच्या माध्यमातून मिरची असेल, फुलं असेल, याच्या माध्यमातून काम होतंय. अक्राणी तालुक्यातील ब्राह्मणपुरी इथे केळीचं मोठं काम होतंय. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही ठरवलंय अभिजित दादा की एक दोन प्रकल्प होऊन महाराष्ट्रामध्ये काम होणार नाही. हे जे मॅग्नेटचे प्रकल्प आहेत, या मॅग्नेटच्या प्रकल्पांना एकेका वेळेस जर पन्नास शंभर प्रकल्प महाराष्ट्रामध्ये होतील तर कुठेतरी आपल्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या मालाला किंमत मिळेल. मागच्या काळामध्ये पणन विभागाच्या माध्यमातून हे रशियाचं बाजारपेठ खुलं झालं. रशियाला आपण केळी पाठवली आणि त्याच्या माध्यमातून अत्यंत सकारात्मक आपल्याला प्रतिसाद मिळाला. रशियामध्ये मोठं मार्केट आपल्यासाठी तयार झालं आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढचं पावलं हा देखील आपण सुरू केलेत. खरं तर आपल्याकडे या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साऱ्या व्यवस्था निर्माण करणं, ही प्रायमरी व्यवस्था करणं, विभागाच्या स्तरावर सेकंडरी व्यवस्था निर्माण करणं, त्या माध्यमातून ग्रेडिंग, सॉर्टिंग, पॅकिंग, वॉशिंग या साऱ्या व्यवस्था उभं करणं. आणि मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं या मा महायुतीच्या सरकारमध्ये जगामध्ये सर्वात मोठं मार्केट कमिटी ही महाराष्ट्रामध्ये बनवण्याचा संकल्प आपण केला आहे आणि दीड हजार एकरवर ही मार्केट कमिटी आपल्यापासून अडीचशे किलोमीटरवर वाधवण पोर्टवर आम्ही बांधणार आहे. ज्या वाधवण पोर्टवर दीड हजार एकरवर ही मार्केट कमिटी येणार, तिथे जवळच पन्नास किलोमीटरवर जहाजाच्या माध्यमातून पोर्टची व्यवस्था होऊ शकेल, एक तिसरं एअरपोर्टची व्यवस्था होऊ शकेल आणि समृद्धी महामार्ग जो आहे त्याचा टिप जो आहे, ज्याचा शेवटचं टोक आहे आणि म्हणून महाराष्ट्रामधनं देशाभरामधनं जो माल असेल त्याला तिथे आणणं, पॅकिंग करणं, व्यवस्था करणं, ही सारी व्यवस्था निर्माण करण्याचा आम्ही तिथे प्रयत्न करतोय. माझा माझी प्रयत्न असेल, माझी इच्छा असेल की सभापती महोदय, आपल्याकडे आपण एक बारा पंधरा इथे आपल्याकडे सुशिक्षित असणारे युवक आहेत, त्या युवकांची एक टीम द्या. आमचे पुरी साहेब इथे आहेत, त्यांना आम्ही पणन बोर्डाच्या माध्यमातून एक्सपोर्टचा कोर्स त्यांचा करून त्यांना एक्सपोर्टची लायसन देण्याचं काम हे पणन मंडळ करेल, हे सुद्धा मला नम्रपणे सांगायचं. एकदा हा जो आपला माल आहे हा विकण्याची ताकद जर शेतकऱ्यांना मिळाली तर दोन पैसे अधिक देखील आपल्याला मिळू शकणार आणि ते करण्याचं काम आम्ही करणार आहे. खरं.